शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी पेपरफुटी प्रकरणातील मोठी टोळी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केली आहे. मात्र याचं कनेक्शन उत्तर भारतातील राज्यापर्यंत असल्याचं समोर आलं असून उर्वरित संशयितांच्या तपासणीसाठी पोलिसांची पथकं रवाना करण्यात आली आहेत. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं शनिवारी बावीस नोव्हेंबरला कोल्हापूर जिल्ह्यात होणाऱ्या टीईटी परीक्षेच्या आधीच पेपर फॉरवर्ड करून विद्यार्थ्यांना पास करून देण्यासाठी तयार असलेल्या टोळीवर पोलिसांनी कारवाई केली होती. कोल्हापूर पोलिसांनी चार वेगवेगळ्या टीम तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून अठरा जणांना अटक केली असून मुख्य आरोपी महेश गायकवाड याचं कनेक्शन थेट उत्तर भारतापर्यंत विस्तारलं आहे. त्यामुळं त्या दृष्टीनं अधिक तपास सुरू असून पोलिसांची पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिली आहे.
तेवीस तारीखला टी ई टीचा एक्झाम होता, त्यासाठी कुठला तरी ग्रुप वेगळे कॅन्डिडेट्सला एक जागा गोळा करून त्यांना आधीच क्वेश्चन पेपर देणार आणि त्यांना डायरेक्ट परस्पर ते क्वेश्चन पेपर सॉल्व करून त्यांना एक्झाम सेंटरमध्ये सोडणार. म्हणजे आधीच त्यांच्याकडे पेपर येणार आणि त्यांच्या पेपराचा वापर करून ते उमेदवाराला पास करून घेणार, अशी एक माहिती होती. त्याबद्दल आम्ही कोल्हापूर पोलीसने एल सी बीची टीम आणि वेगवेगळ्या टीम तयार करून चार टीम तयार करून आम्ही वेगवेगळे ठिकाण धाड टाकली आणि आम्हाला ऑन the spot आणि तपासामध्ये आत्तापर्यंत जे आहे अठरा आरोपी आम्ही अटक केलेले आहे. काल माननीय कोर्टामध्ये सगळ्यांना हाजीर केलेलं आहे आणि काही आरोपी त्यांच्यामध्ये सध्या पण पी सी आरमध्ये आहे आणि पुढचे नाव जे आहे निष्पन्न करण्याची प्रोसिजर चालू आहे, तपास चालू आहे आणि त्यांच्यामध्ये परराज्याचं सुद्धा कनेक्शन निष्पन्न होत आहे आणि त्या अनुषंगाने आमची तपास पण पुढे चालू आहे. तोच आता म्हणजे मेन ॲक्यूज जे आहे महेश गायकवाड, त्यांचे पुढची लिंक कोणाकडून पेपर येणार होता, कसं कसं त्यांची पुढची लिंक आहे, त्या अनुषंगाने जे तपास आहे डी एस पी करवीरकडे ते तपास देण्यात आलेली आहे आणि तो पुढची तपास करत आहे.
टीईटी परीक्षेचे पेपर फोडण्याच्या तयारीत असलेल्या टोळीसंदर्भात गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलिसांकडून चार टीम तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकत एकूण अठरा आरोपींना जेरबंद करण्यात आलंय. मात्र या टोळीचा म्होरक्या महेश गायकवाड याला अटक केल्यानंतर हे मोठे रॅकेट असून याची व्याप्ती उत्तर भारतापर्यंत असल्याचं समोर आल्यानं आता पोलिसांनी त्या दृष्टीनं तपास सुरू केला आहे. यात काही शिक्षकांचाही समावेश असून या रॅकेटच्या माध्यमातून लाखो रुपयांची उलाढाल झाली आहे. त्यामुळे या प्रकरणात आणखी काहींची नावं पुढे येण्याची शक्यता आहे.